आता आरती होईल. हा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. हा, हे घ्या माईक घ्या तिकडं.
त्यांना म्हणलं त्यांनी म्हणलं म्हणजे आपण म्हणा. हा म्हणा का मग मी मग मग मी खाली बसून म्हणते बरं. लय पाय दुखायला लागले तरी.
हा चाल. पहिल्या दिवशी आनंद झाला, मळापासून गणपती झाला. पार्वतीच्या हृदय गगन मावेना जो बाळा जो रे जो. पार्वतीच्या हृदय. दुसऱ्या दिवशी नाहू घालती आती, दुसऱ्या दिवशी नाहू घालाया आली स्वर्गातील धावूनी गंगा, आली स्वर्गातील धावूनी गंगा जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी बाळा सेवेसी परिरत्या अति स्वर्ग सुंदरी, त्याला फुलू लागल्या मोर पिसानी जो बाळा जो रे जो.
चौथ्या दिवशी नारद आले, बाळाला पाहुनी आनंदी झाले. नारायण नामे वाजवला वीणा जो बाळा जो रे जो.
दुबाळा दुरे.
पाचव्या दिवशी पाचवी केली, दीपमाला हो कोणी लाविली. माता पार्वती हसू लागली जो बाळा जो रे जो.
पार्वती माता हसू लागली दुबाळा दुरे दू.
सहाव्या दिवशी विष्णू नारायण आले, मोदक लाडू देऊन गेले. संत संगे सदा करणे लागे जो बाळा जो रे जो.
दुबाळा दुरे दू.
सातव्या दिवशी सातवा रंग, कृष्ण राधेवारी उडवी तो रंग. भक्ती प्रेमामध्ये होई आनंद जो बाळा जो रे जो.
भक्ती प्रेमामध्ये होईल आनंद दुबाळा दुरे दू.
आठव्या दिवशी हसत येती देवी लक्ष्मी येऊन महालात, घेऊन न्याळू लागली त्याग बाळास जो बाळा जो रे जो.
नेऊ लागली त्याग बाळास दुबाळा दुरे दू.
नवव्या दिवशी नवनाथ आले, बाळाला पाहुणी उभा राहिले. शिव पार्वतीला वंदन केले जो बाळा जो रे जो.
शिव पार्वतीला वंदन केले दुबाळा दुरे दू.
दहाव्या दिवशी गणपतीची माता हसत दारात पार्वती उभा, कडे घेतला लावाने गाभा जो बाळा जो रे जो.
लावणी बाबा दुबाळा दुरे दू.
अकराव्या दिवशी शिव पुषे पार्वतीला, कडे बाळ तू घे कोण घेतला. याचे गुज मज सांगावे आता जो बाळा जो रे जो.
त्याचे पूजमध्ये सांगावे आता दुबाळा दुरे दू.
बाराव्या दिवशी हसत पार्वती माता, मळत बाळ जन्मला आता. श्री गणेश नाव ठेवायचे आता जो बाळा जो रे जो.
गणेश नाव ठेवायचे आता दुबाळा दुरे दू.
दत्ता ते नाव ठेवायचे आता जो बाळा जो रे जो.
दत्तात्रय नाव ठेवायचे आता दुबाळा दुरे दू.
औदुंबर नाव ठेवावे आता जो बाळा जो रे जो.
औदुंबर नाव ठेवावे आता दुबाळा दुरे दू.
तेराव्या दिवशी ब्रह्मदेव आले, जास्वंदीची फुले वाहून गेले. देवगण सारे दर्शन आले जो बाळा जो रे जो.
सारे दर्शन आले दुबाळा दुरे दू.
चौदाव्या दिवशी मूषक आले, गणरायाचे ते वाहक झाले. श्रीचरणाशी मस्तक ठेविले जो बाळा जो रे जो.
मस्तक
कवी भास्कर सोनवणे श्रीचा पाळणा रचिला, दत्त मंदिरात गाऊन दाविला. आ, काही चुकले तर सांगा आम्हाला जो बाळा जो रे जो.
काही चुकले सांगावे मला.
सगळं देवाचं सगळं.
ए ठाकूर. पहिल्या दिवशी जन्माला बाळ कळसा सोन्याचा दे तुया ढाळ. एकीकडे. पहिल्या दिवशी राजा दरबारी आला वंशाला असा खेतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी दुबाळा दुरे दू. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी दुबाळा दुरे दू. दुसऱ्या दिवशी खंडाली नाणी हाती घेऊन सोन्याची जारी, हाती घेऊन सोन्याची जारी, नाऊ घाल त्या दासी सुंदरी दुबाळा जुरे जू. नाऊ घाल त्या दासी सुंदरी दुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी नाणी पूजन आल्या कवर्णी साऱ्या जमून, आल्या कवर्णी साऱ्या जमून, सुंटवडा वाटे माना प्रेमान दुबाळा जुरे जू. सुंटवडा वाटे माना प्रेमान दुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी चौथा शिंगार आले तानाजी मामा शेलार, आले तानाजी मामा शेलार, असे शिवाजी शोभे सरदार दुबाळा जुरे जू. असे शिवाजी शोभे सरदार दुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाचवी करा जिजाबाईच्या पोटी जन्मीला हिरा, जिजाबाईच्या पोटी जन्मीला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा दुबाळा जुरे जू. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा दुबाळा जुरे जू. सहाव्या रोजी लावून लया कानी कुंडल मोत्याच्या माळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केसरी कंपाळी टिळा दुबाळा जुरे जू. गंध केसरी कंपाळी टिळा दुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवी करा
अशा मोत्यानं गुंपिल्या तारा, अशा मोत्यानं गुंपिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जुबाळा जुरे जू. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जुबाळा जुरे जू. आठव्या रोजी आठवीचा थाट, आले सेनापती तानाजी उठ, आले सेनापती तानाजी उठ, हाती तलवार फिरवी तू पट्ट जुबाळा जुरे जू. हाती तलवार फिरवी तू पट्ट जुबाळा जुरे जू. नवव्या रोजी नवरत्न हिरा, तू माग म्हणलं की माझा जीव दमला. नवव्या रोजी नवल बाळाचे, अशी खुलली कळी कमळाची, अशी खुलली कळी कमळाची, प्रसूत झाले ह्याच येळशी जुबाळा जुरे जू. प्रसूत झाले ह्याच येळशी जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी गेला हौसन, निळ्या घोड्यावरती रेशमी जिन्न, निळ्या घोड्यावरती रेशमी जिन्न, फोटू काढावा वरती बैसून जुबाळा जुरे जू.
फोटो काढावा बसून जो जोरे जो.
फोटू काढावा वरती बैसून जुबाळा जुरे जू. अकराव्या रोजी अकरावा रंग, पाहुनी सैना बाळाला दंग, पाहुनी सैना बाळाला दंग, पंचे हात्यार राजाच्या संग जुबाळा जुरे जू.
पंचे हाताचे राजाच्या सिंग
पंचे हात्यार राजाच्या संग जुबाळा जुरे जू. बाराव्या रोजी नवबंद वाजे, बाळा अंबारीत घालून साजे, बाळा अंबारीत घालून साजे, संग राजाच्या लष्करी फौजे जुबाळा जुरे जू. संग राजाच्या लष्करी फौजे जुबाळा जुरे जू. तेराव्या रोजी लावली ध्वजा, बाळ शिवाजी दक्कनचा राजा, बाळ शिवाजी दक्कनचा राजा जुबाळा जुरे जू.
आता आरती होईल, सर्व गप्प बसा.
हलके हलके जो जवा जो जवा.
आता हात थांबा, आता आई थांबा.
असं
हॅलो हॅलो, हा चला.
कोण घेते आरती? हो, पुन्हा पुन्हा पुन्हा. काका उशीर करणार घ्या.
हॅलो,
महाराज घ्या.
हा आरती वाले थांबा सर्वांनी. सुंटवडा ठेवायचा देवांना, सुंटवडा. हा नैवेद्य आणा लगेच, लगेच नैवेद्य आणा म्हणा तयार. हा नैवेद्य झाला की तयार? अण्णा नैवेद्य नैवेद्य तयार झाला का? नैवेद्य आणला नाही ह्याचा नैवेद्य नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि. श्री दत्तात्रय देवताभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर् गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलं पद्मकर्णशङ्कं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराज्यं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हा बस बस बस.
मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेमा कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणधनती नोपोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर तोंड वक्र सोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथुनिया जल निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा वो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा विल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा वो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित जे हलहल जे उठिले, ते त्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा वो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा वो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु न बोलवे काही, साही वाद करिता पडलो प्रवाही, तेषु भक्ता लागी पावती लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रैगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधिले ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता वो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरिली भवचिंता. जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची नकळेली मात, पराही परतली तिथे कैसा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता वो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरिली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेर चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता वो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरिली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता वो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरिली भवचिंता. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जोलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवणी कटी, कासे पीतांबर कसुरी लल्लाटी, देव सुरवर नित्येसी भेटी, गरुड हनुमंत सुरमुखे राती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जोलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाथ अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमले वनमाळा गळा, राही रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जोलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जोलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती ओ साधू जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करीती, दर्शन हेळा मात्र तय होय मुक्ती, केशवासी नामदेव भय ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जोलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय स्वामी समर्था, आरती ओळ चरणी ठेवनिया माथा. जय देव जय देव. शैली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी, भक्त वत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय स्वामी समर्था, आरती ओळ चरणी ठेवनिया माथा. जय देव जय देव. त्रैगुण्य परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामर, शेषादिक शिणले न लगे त्या पार, ते ते जडमुन कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय स्वामी समर्था, आरती ओळ चरणी ठेवनिया माथा. जय देव जय देव. देवादी देवा तू स्वामी राया, निर्जन मुनिजन ध्याती भावे तो पाया, तुळसी अर्पण केली आपली ही काया, शरणांगता शरणांगता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय स्वामी समर्था, आरती ओळ चरणी ठेवनिया माथा. जय देव जय देव. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकून चरणी चिकाणी चरणी मिलोळे, चरण प्रसाद मोठा मज हे अनुभविले, तुझ्या सुता न लगे चरण वेगळे. जय देव जय देव जय स्वामी समर्था, आरती ओळ चरणी ठेवनिया माथा. जय देव जय देव. सत्राने उड्डाने हुंकार वदनी, करिडमळ भूमंडळ सिंधू जल गगनी, कडाडिले ब्रह्मांड धात्री भुवनी, पूर्वर वर्णीच्या चरप्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नि प्रसादे न विकृतांता. जय देव जय देव. तुम तुमले पाताळ उठिला शब्द, थरथरला धरणी धर्मानीला खेद, कडाडिले पर्वत उडगण उच्छेद, रामी रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नि प्रसादे न विकृतांता. जय देव जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंत हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. नीरांजन दीपं समर्पयामि. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा भूमितो करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सर्वांना द्या. काही हरि ओम. थांबा, मंत्रपुष्पांजली व्हायची. हरि ओम यज्ञेन यज्ञमय जंत देवास्थानी धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाक महिमान सत्यं यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराज प्रसे साहिने नमो वय वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामायं ह्यं कामे सरो वै श्रवणातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्त पर्याय ईशात सर्वमत् सार्वायुषा अंदात परादात पृथवे समुद्रपर्यन्तायां एकरा इति तदा पेश श्लोको विगेतो मर्दक परवेष्टारो मर्दस्य संग्रहे आयुष्यस्कं विश्वे देवाः सभासदिति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम अनुसया च विद्महे अत्रिसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. यानि कानि पापानि फिरा प्रदक्षिणा प्रदक्षिणा यानि कानि पापानि च जन्मान्तकृतानि तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं च पदे पदे. सर्वांनी हात जोडायचे. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदास्तु मे. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यं एव च आगता सुख संपत्तिः पुण्यतो दर्शनात् अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमे दोन मिनिटं साहेब. रक्ष रक्ष परमेश्वर अपराध सहस्राणि क्रियन्ते रक्ष्या दास्यामि मत्वा क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. सिद्धांतावधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सिद्धांतावधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सर्वांनी प्रसाद घ्या. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. ही पोलीस पोलीस स्टेशन तर्फे नम्र विनंती आहे. नारळ फोडायच्या ठिकाणी औदुंबऱ्या झाडापाशी फोडायच्या, उमऱ्या झाडापाशी नारळ फोडा. हा थांबा.
आलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की महाप्रसादाचं आयोजन.